नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात रेड अलर्ट आहे. 25 जुलै शुक्रवार रोजी राज्यातील अनेक ठिकाणी अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. हा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, कोणकोणत्या तालुक्यामध्ये होणार आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुमच्या जिल्ह्यातील व तालुक्यातील हवामान अंदाज बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, खूप मुसळधार पाऊस शुक्रवारी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तो भाग कोणकोणता राहणार आहे, कोणकोणते ते जिल्हे राहणार आहे, चला तर जाणून घेऊया सविस्तर. शेतकरी मित्रांनो, गोंदिया, वारसावणी या ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस गोंदियामध्ये आपल्याला शुक्रवारी दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर भंडारा या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. त्यानंतर घोटी, ससोर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर नागपूर, उमरेड या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी राहणार आहे. काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. त्यानंतर गडचिरोलीमध्ये सुद्धा रेड अलर्ट आहे. या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस गडचिरोलीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला शुक्रवारी दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर वणीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. तर यवतमाळमध्ये सुद्धा रेड अलर्ट आहे. या ठिकाणी सुद्धा अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर वर्धा या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर अमरावतीमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये आर्वीच्या काही भागात सुद्धा जोरदार पाऊस राहील, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर बघायला गेलं तर अकोल्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला अनेक भागात बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर खामगावमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस, अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय शेतकरी मित्रांनो शुक्रवारी. त्यानंतर कारंजा या ठिकाणी सुद्धा रेड अलर्ट आहे. या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्यानंतर वाशिम, पुसद या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी राहील. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर हिंगोली, जिंतूरचा काही भाग या ठिकाणी सुद्धा मध्यम ते स्वरूपाचा पाऊस तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा बघायला मिळेल शेतकरी मित्रांनो. त्यानंतर उमरखेड या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर वणी, चंद्रपूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला शुक्रवारी बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नांदेड, वाघोला, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. परभणी, परळी, माजलगाव या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस राहू शकतो. त्यानंतर बीड, केज, पेठ, तुळजापूर, बार्शी, जामखेड, करमाळा या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बरसू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सोलापूर, पंढरपूर, जत या भागात सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही तुरळक ठिकाणी एखाद्या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सांगली, विटा, वडूज, कराड या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल, तर काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस कोल्हापूरमध्ये राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कोकणपट्ट्यामध्ये सावंतवाडी, राजापूर, सिंधुदुर्ग या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर रत्नागिरी, चिपळूण या भागात सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस या ठिकाणी सुद्धा राहणार आहे. त्यानंतर गोरेगाव, खोपोलीच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर नाशिकमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका <coughs> हलका पाऊस बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघायला गेलं तर जळगावमध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात होणार आहे शुक्रवारी. या ठिकाणी अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पडणार आहे. त्यानंतर धुळे, मालेगाव, चाळीसगाव या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी राहील. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी राहील. काही तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. वैजापूर, श्रीरामपूरच्या भागात सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी हलका पाऊस राहील. त्यानंतर जालन्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पैठणमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर चिखली, खामगावच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. बघूया, विदर्भात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकणात सुद्धा पावसाचा जोर हा आपल्याला वाढलेला दिसेल. त्यानंतर मराठवाड्यात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडेल. काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट बघायला मिळतोय. अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इथे जर पाऊस होत असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ लेट बघत असाल तर कमेंटमध्ये सांगा तुमच्या इथे पाऊस होतोय म्हणून, आणि तुमचं गाव व जिल्हासुद्धा सांगा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर संध्याकाळी 7 वाजता बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ताजे व खरे हवामान अंदाज सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. व्हिडिओला लाईक केले नसेल तर नक्की लाईक करा. खाली हाईपचं बटन आहे, हाईप बटन दाबून तुम्ही पॉईंटसुद्धा देऊ शकता, त्यामुळं हाईप करा. हाईप करणं फ्री असतं. तर शेतकरी मित्रांनो, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.